नमस्कार. आता इथे साई हा परत पुण्याला जायला निघतो, कारण त्याचं काम असतं. तेव्हा आता तो पुण्याला जातो हे लगेच रमाला कळतं आणि रमा त्याला म्हणते, मी सुद्धा सोबत येते, आपण तिकडे माझं कोण माणसं भेटतायत का, आपली माणसं, ते बघूया. तेव्हा साई म्हणतो, हो आपण त्या अक्षयला देखील विचारूया, चल. तेव्हा साईची आई माई म्हणत असते, अरे कशाला हिला घेऊन जातोयस? तेव्हा साई म्हणतो, नाही आई, त्यांना यायचं आहे ना तर मी त्यांना घेऊन जातो. तर लगेच रमा ही जायला निघते. रमा आणि साई गाडीत बसतात आणि ते इकडे यायला निघतात. इकडे आल्यावर साई अक्षयला फोन करतो आणि म्हणतो, मी तुझ्या ऑफिसच्या इथे आलो आहे, तू कुठे आहेस? तेव्हा अक्षय म्हणतो, मी ऑफिसमध्येच आहे, तू ये ना ऑफिसमध्ये. तेव्हा साई म्हणतो, ठीक आहे. तेव्हा साई रमाला म्हणतो, चला, तो माझा मित्र ना ऑफिसमध्येच आहे, आपण त्याच्या डायरेक्ट ऑफिसमध्येच जाऊ आणि हे बघा त्याला आपण सगळं विचारूया, तुम्हाला कधी त्याने पाहिलं होतं का, तुम्हाला तो ओळखतो का, तुमच्या घरच्यांना तो ओळखतो का, किंवा तुमच्याबद्दल त्याला काही माहिती आहे का, हे सगळं विचारूया. एकदा जर आपल्याला कळलं ना तर आपल्या तुम आपल्याला तुमच्या घराचा पत्ता लागेल आणि तुमच्या माणसांबद्दल आपल्याला सगळी माहिती मिळून जाईल. हा मित्र आहे ना माझा, खूप चांगला आहे, आत्ताच ओळख झाली आहे, करेल तो आपल्याला मदत. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे चला. तेव्हा साई म्हणतो, एक मिनिट, पण आपण तुझं नाव त्याला श्रद्धा सांगायचं चालेल ना, कारण आपल्याला तुझं नाव काय आहे ते माहीत नाही. ते तेव्हा रमा म्हणते, हो चालेल चला. आणि आता रमा आणि साई फायनली अक्षयच्या ऑफिसमध्ये येतात. आता अक्षयच्या ऑफिसमध्ये पाऊल टाकल्या टाकल्याबरोबर लगेच रमाला वेगळंच असं कसं तरी व्हायला सुरुवात होते. तेव्हा साई म्हणतो, काय होतंय तुम्हाला? तेव्हा रमा म्हणते, मला असं हे ठिकाण आपलंसं वाटतंय, मी याआधी इथे येऊन गेली असं वाटतंय मला, हे ही जागा, हे ठिकाण मला जवळचं वाटतंय, असं का होतंय मला, मला वेगळंच कसं तरी होतंय. तेव्हा लगेच साई म्हणतो, असेल कदाचित, पण आपल्याला काहीच माहीत नाही, आपण आता काहीच ठरवू शकत नाही, चला आपण मित्राला माझ्या भेटूया, तो काय बोलतोय त्याला सगळं विचारूया, आपण त्याला सगळी माहिती विचारूया, चला. आता जशी जशी ती लोकं एक एक पाऊल पुढे टाकत असतात, अक्षयच्या जवळ येत असतात, अक्षयच्या केबिन जवळ येतात, तेव्हा अजूनच रमाला कसतरी व्हायला सुरुवात होते, कारण तिला ही जागा ओळखीची आहे असं वाटत असतं. ती म्हणते, नक्कीच या जागेचं आणि माझं काहीतरी कनेक्शन आहे, काहीतरी नक्की इथे आहे मला जे माझ्या माणसांपर्यंत घेऊन जाईल. आणि आता फायनली साई हा अक्षयच्या केबिनचं दार उघडतो आणि दोघंही आत शिरतात. आता मात्र साईसोबत रमाला बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, रमा, रमा तू? आता मात्र साई आणि रमाला काहीच समजत नाही. तेव्हा साई म्हणतो, काय बोलतोयस तू? अक्षय म्हणतो, अरे ही तर रमा आहे.
ही तुला कुठे भेटली? तेव्हा साई म्हणतो, हिचं ॲक्सिडेंट झालं होतं, ही मला हॉस्पिटलमध्ये भेटली, मी हॉस्पिटलमधून हिला घरी घेऊन आलो आहे. आता मात्र अक्षयला खूपच आनंद होतो. अक्षय जाऊन डायरेक्ट रमाला मिठी मारतो, कारण हीच माझी खरी रमा आहे हे आता अक्षयला कळलेलं आहे आणि घरामध्ये आहे ती आपली रमा नाही हे अक्षयला आधीच समजलेलं असतं आणि आता त्याला त्याची खरी रमा देखील भेटलेली असते. आता तो डायरेक्ट मिठी मारतो. ते बघून साई म्हणतो, अरे अक्षय काय करतोयस तू? अक्षय म्हणतो, काय करतोयस म्हणजे मी माझ्या बायकोला मिठी मारतोय. साई म्हणतो, ही तुझी बायको आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, हो ही माझी बायको आहे. साई म्हणतो, अरे पण तुझी बायको तुझ्या घरी आहे, तू म्हणालास ना ॲक्सिडेंटमध्ये ती गेली होती पण भेटली ती परत. तेव्हा अक्षय म्हणतो, हो पण ती घरी आहे ना, ती माझी बायको नाही आहे, ही माझी बायको आहे. आता मात्र साई आणि रमाला काही समजत नसतं. रमाला तर काही आठवत नसतं, रमा तर अक्षयला ओळखत देखील नसते. तर आता अक्षय रमाला कशी खरी ओळख दाखवणार आणि सगळं आठवायला कशी मदत करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.